नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण मराठी निबंध पाहणार आहोत, माझा आवडता नेता महात्मा गांधी. मोहनदास करमचंद गांधी, 2 ऑक्टोबर इसवी सन 1861 जानेवारी 30 इसवी सन 1948 हे भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील प्रमुख नेते आणि तत्त्वज्ञ होते. महात्मा गांधी या नावाने ते ओळखले जातात. अहिंसात्मक असहकार आंदोलनांनी गांधीजींना भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले. अहिंसात्मक मार्गांनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्यांनी संपूर्ण जगाला प्रेरित केले. रवींद्रनाथ टागोर यांनी सर्वप्रथम त्यांना महात्मा, त्याचा अर्थ महान आत्मा, ही उपाधी दिली. भारतातील लोक त्यांना प्रेमाने बापू असे म्हणत आणि त्यांना अनधिकृतपणे भारताचे राष्ट्रपती म्हटले जाते. सुभाषचंद्र बोस यांनी इसवी सन 1944मध्ये पहिल्यांदा त्यांना राष्ट्रपती असे संबोधले असे म्हणतात. गांधी सविनय सत्याग्रहाला कल्पनेचे जनक होते. त्यांचा जन्मदिवस 2 ऑक्टोबर हा भारतात गांधी जयंती म्हणून तर जगभरात आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी भारताला सार्वजनिक सुट्टी असते. अशा प्रकारे आज आपण महात्मा गांधीजींचा निबंध या ठिकाणी अभ्यासलेला आहे. यासारखे इतर विषयांचे निबंध आपल्याला हवे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक ओपन करा. Thank you.